नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ब्रेकिंग न्यूज: जाफराबाद येथील अहिल्यादेवी होळकर चौकात ट्रकच्या चाकाखाली चिरडून झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार. जाफराबाद शहरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाजवळील अहिल्यादेवी होळकर चौकात झालेल्या ट्रकच्या अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे. मृत व्यक्तीची अद्याप ओळख पटलेली नाही. जाफराबाद शहरातील रस्त्याच्या दुतर्फा सजलेल्या त्या भागातील मटणाच्या दुकाना, त्या ठिकाणी होणारी गर्दी, भरधाव वेगाने धावणारी वाहने याकडे सोयीस्कर पद्धतीने नगरपंचायत, पोलीस प्रशासन, RTO प्रशासनाकडून सोयीस्करपणे दुर्लक्ष होते. संबंधिताविरुद्ध कारवाई होत नसल्याने जाफराबाद शहरात वाहतुकीची कोंडी निर्माण होत होत आहे. भर रस्त्यावर व्यावसायिक आपले दुकाने थाटतात, त्यामुळे रस्त्यावरून सामान्य माणसाला चालणे अवघड होते आहे. या अशा अपघातामुळे जीवास देखील मुकावे लागते. जाफराबाद शहरात मुख्य रस्ता जरी मोठा केलेला असला तरी रस्त्याच्या बाजूला बेशिस्त वाहने उभी केली जाते. त्यामुळे किरकोळ आणि मोठे अपघात घडतात. पोलीस प्रशासनाने मागील काळात पार्किंग व्यवस्था सुरू केली होती, परंतु ती जास्त काळ टिकली नाही. या सर्व प्रकारामुळे शालेय मुले, आबालवृद्ध, सामान्य नागरिक त्रस्त झाला आहे. भविष्यात अपघात टाळण्यासाठी रस्त्यावर अर्ध्यापर्यंत थाटली जाणारी बेशिस्त दुकाने, फळांच्या, कपड्याच्या दुकाना यांना इतर ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी. तसेच जाफराबाद शहरातील वाहतुकीला आणि वाहनांना पोलीस प्रशासनाने शिस्त लावावी, अशी देखील मागणी जनतेतून होत आहे.